लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता रोहितला जयंतने खूप जबर अशी शिक्षा दिलेली असते आणि पुन्हा जयंत रोहितला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेला असतो. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यावर तो तिथे त्याला दम देतो की माझ्या जान्हवीला अजिबात हात लावायचा नाही आणि तिला पुन्हा शेकहँड करायचं नाही. त्यानंतर रोहित प्रचंड घाबरलेला असतो आणि तो बेशुद्ध होऊन तिथे पडलेला असतो. त्यानंतर इकडे जान्हवीला रोहितची खूप काळजी वाटत असते की तो उद्या तरी पेपरला येईल की नाही, तू खूप हुशार आहे आणि त्याने त्याच्या बाबतीत असं कसं काय घडलं. त्यावेळेस जयंत जान्हवीला समजावून सांगतो. त्यानंतर जान्हवी हट्ट करते जयंतकडे की मला रोहितला भेटायला जायचं आहे, तो माझा खूप चांगला बेस्ट फ्रेंड आहे. आणि मग नाईलाजाने जयंत जान्हवीला रोहितला भेटायला घेऊन जातो. तिथे रोहित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पडलेला असतो, त्याच्या डोक्याला जबर मार लागलेला असतो, परंतु तो जयंतला पाहून खूप घाबरतो आणि काहीच बोलत नाही. जयंत त्याला डोळ्याने खुणावत असतो. काय आता जान्हवीला हे गुपित कळणार का, हे पाहणं खूप.